सांगलीत तरुणाईमध्ये असणाऱ्या गुणांना वाव मिळावा, त्यांना आकार मिळावा यासाठी एक स्वतंत्र दालन निर्माण केलं जाईल. मिरज येथील जिल्हा क्रीडा केंद्रात अत्याधुनिक उपकरणे आणली जातील. कबड्डी, खो खो, कुस्ती या खेळांसाठी जास्तीत जास्त सुविधा निर्माण केल्या जातील. तसेच सांगली येथील सर्वच क्रीडांगणावर अत्याधुनिक सेवा सुविधा उभारल्या जातील, अशी ग्वाही सांगली विधानसभा क्षेत्राच्या महिला उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी दिले. सांगली येथील क्रीडा संघटना व क्रीडा मंडळाच्या वतीने जयश्री पाटील यांच्या प्रचारात खेळाडूंनी रॅली काढून त्यांना निवडून देण्याचं आवाहन केले. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी अर्जुन पुरस्कार विजेते राजू भावसार, छत्रपती पुरस्कार गणेश शेट्टी, स्थानिक खेळाडू अशोक घाडगे, अथलेंकस संजय पाटील, नितीन पाटील, जहांगीर तांबोळी, प्राध्यापक देवानंद जमगे यासह आदी मान्यवर उपस्थित होते. सांगलीच्या क्रीडा नगरीत स्वर्गीय मदन पाटील यांचं मोठं योगदान आहे. कुस्ती, कबड्डी, क्रिकेट, बॅडमिंटन, मैदानी खेळ अशा विविध खेळाडूंच्या या शहराचे आणि जिल्ह्याचं नाव देशभर प्रसिद्ध केले. अनेक मोठमोठे खेळाडू या क्रीडांगणावर घडले. देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अनेक खेळाडू या मातीत घडतील, त्यांना आकार देण्याचं काम या क्रीडांगणावर होईल. त्यामुळे भविष्यात सर्व सोयीसुविधांनी युक्त असे भव्य क्रीडा दालन सांगली नगरीत उभारण्यात येईल. या क्रीडा रॅलीत खेळाडूंनी सक्रिय भाग घेतला होता. जय मातृभूमी, तरुण भारत, शिवशक्ती, बिसूर व्यायाम मंडळ आदी मंडळांनीही सहभाग घेतलाय. यावेळी नितीन पाटील म्हणाले, भाऊंनी महापालिकेत दत्तक योजना चालू केली, विविध संघटनेसाठी मोफत जागा दिली, त्या ठिकाणी व्यायामशाळा उभारण्यात आल्या. भाऊ कबड्डी प्रेमी होते. यावेळी प्राध्यापक जमगे म्हणाले, सांगली परिसरातील अनेक नामवंत खेळाडू या मातीत घडले. सांगलीला क्रीडा पंढरीची ओळख स्वर्गीय मदन भाऊंच्यामुळे मिळाली. कारण या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा खेळाडूंना दत्तक घेण्याचं काम आणि क्रीडा योजना पहिल्यांदा स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांनी आणली होती. या रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगणापासून झाले. पुढे बदाम चौक, रिसाला रोड, मारुती चौक, हरभट रोड, झाशी चौक, गणपती मंदिर, कृष्णा घाटावरील वसंतदादा स्मारक येथे समारोप झालाय. यावेळी या रॅलीसाठी सांगलीसह परिसरातील सर्व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण काढलेल्या या रॅलीसाठी इथे उपस्थित अर्जुन पुरस्कार विजेते राजू भावसार, तसेच छत्रपती पुरस्कार विजेते गणेश शेट्टी, धागे साहेब, तसेच संजय पाटील सर, किरण कांबळे, तसेच उपस्थित सर्वच खेळावर प्रेम करणारे सर्वजण आणि तुम्ही सर्व खेळाडू. खरं म्हणजे आज तुम्ही जी रॅली काढली आणि त्याला ही जी मान्यवर लोक उपस्थित राहिली, हे खरं म्हणजे मदन भाऊंच्यावर असलेलं प्रेम आहे. कारण सगळ्यांना माहिती आहे की आपली उमेदवारी, मी विधानसभेला उभी आहे आणि आपली उमेदवारी कशी झाली आता सगळ्यांना तुम्हाला खेळाडूंना सुद्धा माहीत पडलं असेल. तर भाऊंनी सांगलीमध्ये आपल्या प्रत्येक खेळाला प्रोत्साहन दिलं होतं.